बांगलादेशातील हिंदूंच्या रक्षणासाठी भारतीय सैन्य घुसवा तसेच स्वामी चिन्मय कृष्णदास यांच्या सुटकेसाठी भारताने हस्तक्षेप करावा, यासाठी हिंदू एकताचे धरणे आंदोलन गुरुवार दिनांक 5 डिसेंबर रोजी हिंदू एकता आंदोलन सांगली जिल्ह्याच्या वतीने बांगलादेशात हिंदूंवर सुरू असलेला अत्याचार व हिंसाचार थांबवण्यासाठी भारताने हस्तक्षेप करावा. बांगलादेशातील इस्कॉनचे प्रमुख पुजारी चिन्मय कृष्णदास यांचे तातडीने भारताने हस्तक्षेप करून सुटका करावी, या मागणीसाठी महानगरपालिका शाळा नंबर 1 समोरील चौकात धरणे आंदोलन इस्कॉनचे सांगली जिल्हा प्रमुख स्वामी मत्स्य अवतारदास यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी बांगलादेशाच्या झेंड्याची होळी करून बांगलादेश विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी प्रास्ताविक व स्वागत हिंदू एकता आंदोलनाचे शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव यांनी केलं. यावेळी बोलताना हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की, बांगलादेशात गेली 4 महिने हिंदूंवर अण्वेत अत्याचार, महिलांवर बलात्कार, मंदिरांवर हल्ले होत आहेत. सरकारने हिंदूंच्या संरक्षणासाठी वेळप्रसंगी भारताचे सैन्य दल बांगलादेशात घुसवून हिंदूंचं संरक्षण करावं. त्याचबरोबर इस्कॉनचे पुजारी स्वामी चिन्मय कृष्णदास यांची सुटका करण्यासाठी हस्तक्षेप करावा, अन्यथा हिंदू भारतातील घुसखोर बांगलादेशी मुसलमानांना सापडतील, तिथे तुडवून बांगलादेशात हाकलून द्यावं लागेल, तरच बांगलादेशातील हिंसाचार थांबेल. यावेळी बोलताना भाजप नेते श्रीकांत शिंदे म्हणाले की, भारताने अन्नधान्य, भाजीपाला व जीवनावश्यक वस्तूंची निर्यात रोखून त्यांचे अन्न पाणी बंद करावे. भारताने अन्नधान्य, भाजीपाला व जीवनावश्यक वस्तूंची निर्यात रोखून त्यांचे अन्न पाणी बंद करावं. तसेच मनोज साळुंखे म्हणाले की, बांगलादेशातील सर्व हिंदूंना भारतात आणून बांगलादेश नेस्तनाबूत करावा. बाळासाहेब मोहिते, बाळासाहेब बेलवरकर, अजय वाले, प्रकाश चव्हाण, राजू रसाळ, सचिन देसाई, रावसाहेब माळी, राजेंद्र पाटील, अविनाश ताळीकर, सचिन काटकर, कमलाकर छत्रे, माधवी देशमुख, अवधूत जाधव, अनिरुद्ध कुंभार, सोमनाथ गोटखिंडे, राजू मद्रासी, विकास आवळे, व्यंकटेश काबरा, योगेश देसाई, विजय शेटके, गजानन शिंदे, अमर चित्रे, सुरेश जाधव, दत्ता चव्हाण, अशोक ओक, सुजित राजोबा आदीसह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी हिंदू एकता आंदोलन, इस्कॉन, स्वसंघ, भाजप, सनातन संस्था सह प्रमुख संघटना उपस्थित होत्या. पत्रकार राजेंद्र शिंदे, G News Marathi.
बांगलादेशामध्ये जो हिंदूंच्यावर अत्याचार आणि हिंदूंच्या विरोधामध्ये जो हिंसाचार या ठिकाणी जे जात्यंत मुस्लिम करतायत, तो हिंसाचार आणि मंदिरावरचे हल्ले आणि हिंदूंच्यावरचे हल्ले हे भारत सरकारनं ताबडतोब हस्तक्षेप करून थांबवले पाहिजे. तसेच इस्कॉनचे बांगलादेशातील प्रमुख पुजारी स्वामी चिन्मय कृष्णदास यांना बेकायदेशीररित्या अटक करून जे तुरुंगात टाकलेलं आहे, त्यांची भारत सरकारनं हस्तक्षेप करून ताबडतोब सुटका करावी. त्याचबरोबर बांगलादेशामध्ये वेळ पडल्यास भारताचं लष्कर घुसवून त्या ठिकाणी बांगलादेशातल्या हिंदूंचं संरक्षण करावं, या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलन, इस्कॉन व सर्व हिंदुत्ववादी संघटना, हिंदुत्ववादी पक्ष यांच्या वतीने या ठिकाणी आज धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. या धरणे आंदोलनामध्ये तातडीनं या इस्कॉनचे प्रमुख पुजारी स्वामी चिन्मय कृष्णादास यांना जेलमधून सोडवावं, त्याचबरोबर बांगलादेशातल्या हिंदूंचं संरक्षण करावं, वेळ पडल्यास बांगलादेशामध्ये लष्कर घुसवून हिंदूंचं संरक्षण करावं. हा अत्याचार गेले 4-4.5 महिने त्या ठिकाणी सुरू आहे. अनेक महिलांच्यावर त्या ठिकाणी बलात्कार होत आहेत आणि हे जर थांबलं नाही आणि बांगलादेशातल्या 1 कोटी बांगला हिंदूंच्यावर जर अशाच पद्धतीनं अत्याचार आणि हिंसाचार आणि बलात्कार होत राहिले तर भारतामध्ये जे घुसखोर बांगलादेशी रोहिंगे मुस्लिम आहेत यांना हिंदू हुडकून काढून पायाखाली तुडून बांगलादेशामध्ये हाकलून लावतील अशा पद्धतीचा इशारा देतोय. आमच्या हातामध्ये शस्त्र घ्यायची वेळ येऊ देऊ नका. हे दुसरं आंदोलन केलंय, ह्याच्यापेक्षाही मोठं आंदोलन करून त्या ठिकाणी सरकारनं तातडीनं या आंदोलनाची दखल घेऊन पावलं उचलावीत आणि बांगलादेशातल्या हिंदूचं संरक्षण करून त्या ठिकाणी इस्कॉनचे जे आमचे प्रमुख पुजारी आहेत चिन्मय दास यांना ताबडतोब सुटका करावी अशी मागणी हिंदूंच्या वतीनं करतो.